सव्वा कोटीचे दागिने घेऊन फरार कर्मचाऱ्यास अटक. पोलिसांनी वेषांतर करून माउंट अबूच्या जंगलात आवळल्या मुसक्या. ठाण्यातील एका ज्वेलर्स दुकानातील 1 कोटी 30 लाखांचे दागिने घेऊन पोबारा केलेल्या ऑफिस बॉयला नौपाडा पोलिसांनी माउंट आबू पर्वताच्या जंगलातून अटक केली. त्याच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी 1 कोटी 26 लाखाचे दागिने हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या विरासत ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत, वय 29, हा दुकानातील 1 कोटी 30 लाख 14 हजार रुपये किमतीचे दागिने घेऊन फरार झाला होता. या प्रकरणी दुकानाचे मालक यशवंत पुनमिया यांनी 11 मे 2024 रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात फर्याद दाखल केली होती. गुन्हा दाखल होताच नौपाडा पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो घरी परतला नसल्याचे समोर आले. तसेच त्याच्या मूळ गावचे नाव, पत्ता कळू नये म्हणून आरोपीने दुकानात दिलेले आधार कार्ड व इतर दस्तावेज काढून सोबत घेऊन गेला होता. त्यामुळे पोलिसांना तपासात अडचणी येत होत्या. घटनेच्या दिवशी आरोपी दुकानातून बाहेर पडल्यानंतर कोणत्या मार्गाने गेला याची माहिती घेण्यासाठी 100हून अधिक ठिकाणचे CCTV पोलिसांनी तपासले. त्यात आरोपीने पळून जाताना 8 ते 10 वेळा रिक्षा बदलून प्रवास केल्याचे व तो वसई रोडकडे पळून गेल्याचे स्पष्ट झाले. याच दरम्यान आरोपी राजस्थानमधल्या माउंट आबू येथे लपून असल्याची माहिती पोलिसांना 2 जून 2024 रोजी मिळाली. नौपाडा पोलिसांचे एक पथक त्वरित माउंट आबू येथे रवाना झाले. पोलिसांनी तेथे जाऊन आरोपीची चौकशी केली असता तो जंगलात लपून असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी जंगलात वेषांतर करून या आरोपीवर पाळत ठेवून अखेर त्यास 7 जून रोजी अटक केली. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातून 1 कोटी 26 लाखांचे दागिने जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. आरोपीस न्यायालयाने 12 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
जी विरासत ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशालचंद राजपूत म्हणून, विशाल सिंग राजपूत म्हणून जो कामगार कामाला होता, त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास 1807 ग्रॅम वजनाचे दागिने, त्याची किंमत साधारणतः 1 कोटी 30 लाख रुपये आहे, ते चोरी केलेले आहेत. तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 641/2024 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटनीकरणाचे अध्यक्ष, सॉरी, अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे. तर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तर असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील LT मार्ग पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील, ठाणे शहरातील 100हून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी 8 ते 10 रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास 95% मुद्देमाल, 1745 ग्रॅम मुद्देमाल जो आहे 1 कोटी 26 लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे पोलीस कोठडी?
त्याला 7 जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि 12 जून पर्यंत पोलीस कोठडी आहे.
त्याचा जुना काही बॅकग्राऊंड आहे त्याचा?
आरोपीवरती एक पूर्वीचा 2016चा LT मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती, त्याचे कुठले साथीदार आत्ता आहेत का त्याच्याबरोबर?
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
मॅडम, असे जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आवाहन कराल?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणतेही कामगार कामावर ठेवताना कृपया त्यांनी पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हाती अशाच प्रकारची चोरी झाली होती, त्या देखील जो आहे नोकराचा जो आहे चोरीमध्ये समावेश होता. कशा प्रकारे जे आहे कामगार ठेवण्यापूर्वी मालकांनी जे आहे खबरदारी घेतली पाहिजे?
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचं आहे का, त्यांनी असे काही प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील त्या टाळता येतील.
आणि आरोपी शिक्षण काय होतं कामगाराचं?
आरोपी हा 10वी शिक्षण झालेलं आहे त्याचं.